22 ऑगस्ट रोजी होणारे ओबीसी आरक्षण बचाव यात्रा महारॅली निमित्त आज शासकीय विश्रामगृह लोहा येथे वंचित बहुजन आघाडी.
श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब ओबीसी समाजाचं आरक्षणच्या संदर्भामध्ये ओबीसी बचाव यात्रा काढलेली आहे. आरक्षणाच्या संदर्भामध्ये ओबीसी समाजामध्ये जे भयभीत वातावरण झालेलं आहे त्यांना बळ देण्यासाठी, त्यांचा स्वाभिमान जागवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब नांदेड जिल्ह्यामध्ये 2 तारखेला माळेगाव या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी लोहा कंधार मतदारसंघातील संपूर्ण ओबीसी समाज सज्ज झालेला आहे. तरी मी याद्वारे आवाहन करतो की संपूर्ण ओबीसी समाज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या स्वागतासाठी माळेगाव येथे जमावा.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ नरंगले यांनी पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली आहे. त्याबद्दल सर्व ओबीसी समाज, पत्रकार बांधव, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमले आणि पुढील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व बहुजन नेते, कार्यकर्ते, बहुजन समाज आणि वंचित आघाडीचे सगळेच कार्यकर्ते येथे जमून स्वागत करणार आहेत. कार्यक्रम यशस्वी करणार आहोत आम्ही सगळे मिळून. पूर्ण जिल्हाभर कार्यक्रम आम्ही यशस्वी करू अशी माझी स्वतःची किंवा सर्व आमच्या पदक अधिकाऱ्याची इच्छा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी प्रमोद संभाजीराव धुतमल, वंचित बहुजन तालुका अध्यक्ष. मी असे आवाहन करतो, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा दिनांक 2 ऑगस्ट रोजी लोहा तालुक्यातील माळेगाव यात्रापासून माळाकोळी लोहा शहरात येत असून यात्रेस बहुसंख्येने आरक्षण बचाव यात्रेस तालुक्यातील दलित ओबीसी.